Nirbhidpavan2.0 या माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. कुंभमेळ्याचं वातावरण दिवसेंदिवस तापताना दिसतंय. कुंभमेळ्यात चेंगराचेंगरीची घटना देखील समोर आली. ही घटना समोर आली असली तरी मेन ज्या न्यूज चॅनल आहेत त्या न्यूज चॅनलने मात्र या घटना दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला आणि विरोधकांवरच बोट उचलण्याचं काम केलं. मात्र चेंगराचेंगरीची मोठ्या प्रमाणात झाली असली तरी अनेक जणांचा मृत्यू झालाय. त्या ठिकाणी अनेक लोक देखील त्या ठिकाणी जखमी झाले. एवढी गर्दी होत असताना देखील पोलीस प्रशासनाने मात्र भाविकांसोबत उद्धटपणे वागल्याचे देखील समोर आले आणि काही नागरिक देखील सांगत असताना आपण पाहिलंय. व्हीव्हीआयपी लोकांसाठी घाट पूर्णपणे मोकळा ठेवला, मात्र सामान्य जनतेसाठी व्हीव्हीआयपी घाट तो मोकळा केला नसल्यानेच एकाच ठिकाणी एवढी गर्दी जमल्याने ही घटना झाली असावी असा देखील तर्क लावला जातोय. ही घटना होत असली तरी संपूर्ण देशातून त्या ठिकाणी लोक आले. Maharashtra आतील लोक देखील कुंभमेळ्यामध्ये दर्शनासाठी गेले असताना Maharashtra आतील लोकांनी देखील या सर्व व्यवस्थेविरोधातच आक्रोश व्यक्त केलाय.
नंगी हुई तो क्या हो गया?
नंगे तो होके नहाते हैं बोलो तुम.
सारी औरत नंगी हो गई, मैं पूरा पैसा गया,
मेरी औरत के ऊपर 200 आदमी चढ़ गया, हमारा 25-30 हजार पूरा पैसा गया.
भगदड़ मची, भगदड़. यहाँ पर आधे घंटे तक
जी मची।
ये देखो सब
पुलिस नहीं थी.
जी जी, मैं भी यही था।
मरते मरते लोग बचे.
200 पब्लिक मिले
हम Maharashtra से आए, हमारा पैसा खो गया, हमारे कपड़े खो गए, हम जाएंगे कैसे?
हो गए जाएंगे।
आवे मेरे मम्मी के कपड़े चले गए, नंगी हो गई मेरी मम्मी.
नंगी हुई तो नहीं, नंगी हुई तो क्या हो गया?
तो बोल रहे नंगे होके नहाते नहीं क्या, ऐसा बोल रहा.
उसको बोलिए तेरी बीवी को नंगी फिराए, जब जाने नंगा क्या होता है।
ऐसा जवाब दे रहे हैं।
जवाब दिया है
दिया बोला उसने, अभी बोल के गया.
अभी दिया है उसने.
जवाब दिया है,
वहां पर मैं जाके
बोला नंगी हुई तो क्या हो गया?
पूछो इनके सामने
नहीं, सारा गेट क्लोज करने का क्या मतलब है?
क्या बोला, क्या बोला?
क्या मतलब. ये पुलिस वाले लोग हमारे को मरने को इधर
एक गेट खोल रखे हो।
तू बोला
बुलाया. योगी ने ऐसी व्यवस्था के लिए सब कुछ है.
योगी मादर
योगी को हम इतना मानते थे, एक नंबर का हरामखोर इंसान है वो, नालायक साधु बना है.
वो ट्रेन में बैठ मक्खन खाता है, पब्लिक को तो छोड़ता
साधु जैसे गुण पाल, सन्यासी जैसे लोगों को मारने बुलाया है क्या?
चल। औरत नंगी हो गई,
वीआईपी ट्रीटमेंट देता है लोगों को, वीआईपी कल्चर.
औरत नंगी हुई तो क्या हो गया?
मर गया उसने अभी हम हमारा सब जान एक जूता नहीं है.
तेरे सरकार, योगी की सरकार में नारी लोग को नंगी करा है उसने.
सरकार उसकी ऐसी बात करती है.
हाँ, आपकी पुलिस, मैं आपकी सपोर्टर हूँ बीजेपी की, मैं
ये क्या कहना चाहेंगे?
आज नंगी होके खड़ी हूँ,
आरएसएस में हूँ, मैं आरएसएस की कार्यकर्ता हूँ, पर आज मेरा यह हाल, मैं नहीं, मेरी पूरी माँ बहना पूरी
नंगी हो गई नंगी.
पूरा खुला होने के वजह से ये हुआ।
नंगी हुई।
पुलिस क्यों नहीं था?
1% पुलिस था,
एक पुलिस आधा घंटा तक नहीं था यहाँ पर.
पुलिस क्यों नहीं है? जब
पुलिस नहीं था, पुलिस नहीं था।
योगी
जी का, योगी जी का नहीं खराब, कोई प्रशासन नहीं रोक रहा है।
संभाल नहीं पाया पब्लिक को,
मर जाए, मर जाए आदमी, मर जाए।
खाली लठी लेके भगा रहा है।
हाँ, कोई प्रशासन नहीं है, इतना भीड़ है तो योगी जी को कम से कम इतना करना चाहिए, करना चाहिए।
200 लोग चेंगर रहे, मैं उसके नीचे गिरा, मेरे को चेंगर दिए।
योगी जी क्यों नहीं कर रहे हैं?
ये ऐसी रहती व्यवस्था, इसको बोलते व्यवस्था।
कैसे क्यों लगवाए हैं ऐसा कुंभ? क्यों लगवाए हैं योगी जी?
ये कुंभ
क्यों लगवाए हैं योगी जी कुंभ? हाँ, जब उनके पास व्यवस्था नहीं था तो नहीं करना चाहिए ये सब कुंभ।
पुलिस होनी चाहिए यहाँ पर।
हाँ, ये कुंभ खराब हो गया, बहन India है।
मेरी पूरी माँ बहना नंगी हुई, मेरी पूरी बहना नंगी हुई, मेरी बहना पूरी नंगी हुई।
पूरे हमारे देखो क्या है,
उसकी इज्जत देंगे योगी जी? जो उनका अंग दिखा है उसकी इज्जत ढाकोगे क्या आप? जिनका अंग दिखा है उनकी इज्जत ढाकोगे क्या आप?
कितनी औरतों की साड़ियां निकल गई इधर। ये इस तरीके से होता है क्या?
मेरी साड़ी साड़ी नहीं है हम।
godimedia च्या पत्रकारांनी मात्र या घटनेला दाबून ठेवण्याचा प्रयत्न केलाय आणि फेसबुक वरील व्हिडिओ लाईक आणि इमोजी पाठवल्याने त्या घटनाच त्याच पुढे हायलाइट करण्याचा प्रयत्न केला. प्रयागराजमध्ये चेंगराचेंगरी झाली त्या घटना दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्या घटना दाखवल्याच या संदर्भात दोषी ठरवण्याचं काम केलं या गोदी मीडियाने. गोदी मीडियातील पत्रकारांनी हे काम केलेल्या सर्व घटनेबाबत गोदी मीडियाने सरकारला प्रश्न विचारला नाही, मात्र सामान्य जनतेलाच नावं ठेवण्याचं काम केलंय. एका युट्यूबवर देखील व्हिडिओ आपण पाहिले, युट्यूब चॅनल चालवणारे काही गोदी मीडियाचे कार्यकर्ते त्यांनी देखील दोष सरकारला देण्यापेक्षा जनतेला दिला आणि सरकारला प्रश्न विचारला नाही. या दलाल पत्रकार आणि मीडियाने ही चेंगराचेंगरीचे खापर पूर्णपणे तेथील नागरिकांवर, भक्तांवर फोडले. सोशल मीडियाच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी चेंगराचेंगरी लोकांना पाहता आली. मात्र ज्या मीडियाने, ज्या दलाल पत्रकारांनी ज्या घटना दाखवायच्या होत्या त्या घटना न दाखवता वेगळीच काही व्हिडिओज जनतेसमोर दाखवण्याचा प्रयत्न केला आणि सरकारची वाहवाही केली. व्हीव्हीआयपी घाट जर सामान्य जनतेसाठी मोकळा केला असता तरी ही घटना घडलीच नसती, असा देखील तर्क आता सामान्य जनतेमधून लावला जातोय. मित्रांनो, या सर्व घटनेबाबत जर व्हीव्हीआयपी साठी एवढी मोठी व्यवस्था केली जाते, पण सामान्य जनतेसाठी, या भक्तांसाठी, या नागरिकांसाठी अशी व्यवस्था का केली गेली नाही? या सर्व घटनेचा आता पूर्णपणे सखोल तपास देखील झाला पाहिजे. आणि सखोल तपास झाला असला तरी ज्या न्यूज चॅनलने या प्रयागराजमध्ये ज्या घटना घडल्या त्या घटना महत्वाच्या असल्या तरी दुसऱ्या घटना या न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून या पत्रकारांनी देखील आवाज या जनतेचा दाबण्याचा प्रयत्न केला.
सामान्य जनतेने त्या ठिकाणी गर्दी केली, त्यामुळेच भगदड झाली, त्यामुळे चेंगराचेंगरी झाली. सरकारने व्यवस्था केली असली तरी सामान्य जनतेचं देखील त्या ठिकाणी लक्ष असणं गरजेचं आहे, असं काही दलाल मीडिया आणि पत्रकारांनी म्हटलं. मात्र त्या दलाल आणि पत्रकार मीडियाने एकही आवाज सरकारच्या विरोधात उठवला नाही आणि सरकारला प्रश्न देखील विचारले नाही. सरकारला या सर्व व्यवस्थेसंदर्भात प्रश्न विचारण्याचं काम करायचं सोडून सामान्य जनतेला यावर दोषी ठरवण्याचं काम केलं. कितीही काही केलं तरी सामान्य जनतेचे आवाज ज्या मेन चॅनलमध्ये जे पत्रकार बाहेर पडले त्या पत्रकारांनी काही युट्यूब काही फेसबुकच्या माध्यमातून अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून ही सर्व चेंगराचेंगरी आहे आणि काय झाले त्या ठिकाणची व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो, मृतांचा आकडा देखील दाबण्याचा प्रयत्न केला, लपवण्याचा प्रयत्न केला. फक्त जखमी झाले जखमी झाले एवढंच सांगण्यात आलं. जर 50च्या वरती जर नागरिकांचा जर त्या ठिकाणी निधन झाले असेल तर त्या ठिकाणी 3 आणि 4 आणि 5 आणि 10 आणि 3 आणि 30 20 काय असेल ते आकडे कमी, आकडे जास्त असताना देखील कमी आकडे सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र आपली जी कमजोरी आहे ती कमजोरी दाबण्याचं काम या सरकारने केलं आणि सरकारने केलं असलं तरी यांच्या दलाल पत्रकारांनी केलं. या सर्व होत असताना देखील त्या ठिकाणी सामान्य जनतेला कुठं जावं आणि कुठं पळावं हे देखील समजत नव्हतं. त्यासाठी काही नागरिकांनी जो नाला असतो, जो ब्रिज असतो, नाल्यावर जो ब्रिज असतो त्या नाल्याच्या खालून आपला जीव वाचवण्यासाठी, त्या चेंगराचेंगरीमधून वाचण्यासाठी त्या नाल्यामधून आपला रस्ता काढताना दिसत आहेत. मित्रांनो, ही भयंकर घटना झाली असली तरी Maharashtra त नव्हे तर पूर्ण देशामधनं आता आक्रोश निर्माण होतोय, तरी देखील या सरकारला जाग येताना दिसत नाही. आणि दलाल मीडिया याच्यामध्ये सर्व पूर्णपणे महत्वाची भूमिका ज्या चांगल्या पत्रकारांनी बजावली त्यांचं मनापासून आभारच व्यक्त केलं पाहिजे. आणि ज्या दलाल पत्रकारांनी ज्या महत्वाच्या गोष्टी होत्या त्या महत्वाच्या गोष्टी दाखवल्या नाही, याची शोकांतिका वाटते. आपली सरकार आणि आपली खुर्ची कशा पद्धतीने व्यवस्थित राहिली पाहिजे यावर या सरकारने लक्ष देण्याचं काम केलं. आणि या दलाल पत्रकारांनी सत्य घटना दाखवायचे सोडून वेगळेच व्हिडिओ जनतेसमोर दाखवण्याचा प्रयत्न केला. त्या दलाल पत्रकारांचा मी माझ्या Nirbhidpavan2.0 या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी जाहीर निषेध करतो. आणि मित्रांनो, आपल्या सर्व सामान्य जनतेच्या आणि कुंभमेळ्यामध्ये घडलेल्या घटनेच्या संदर्भात सर्व नागरिकांसोबत आपण आहोत आणि सोबत राहूया. आणि जे लोक, जे नागरिक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्हाव्या. मित्रांनो, जर माझ्या या Nirbhidpavan2.0 या यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करून सहकार्य करा.